भारताला विकसित राष्ट्र बनवण्यासाठी योगदान द्या, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नवमतदारांना आवाहन. माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या पुढाकाराने कॉलेजांमध्ये नवमतदार संमेलनाचे थेट प्रक्षेपण. आगामी दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत एक विकसित राष्ट्र बनण्यासाठी संपूर्ण देश काम करत असून भारताला विकसित देश बनण्यासाठी बनवण्यासाठी युवा मतदारांचे तुमचे मत महत्त्वपूर्ण ठरेल, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवमतदारांना आवाहन केले. आज असलेल्या राष्ट्रीय नवमतदार दिनानिमित्त मोदी यांनी देशभरातील पन्नास लाख नवमतदारांशी नवमतदाता संमेलनाच्या माध्यमातून संवाद साधला. कल्याण पश्चिमेचे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या पुढाकाराने टिटवाळा बल्याणी येथील दुबे कॉलेज आणि कल्याणातील अचिव्हर्स कॉलेजमध्ये या नमो नवमतदाता संमेलन कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण आयोजित करण्यात आले होते, ज्यामध्ये या दोन्ही महाविद्यालयातील अनेक नवमतदार युवकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. उद्या भारत देश आपला पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहे. येणारी पुढील पंचवीस वर्ष ही तुमच्यासोबत देशासाठीही अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहेत. तुमचे एक मत भारताला जगातील तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनवेल. तुमचे एक मत आणि देशाच्या विकासाची दिशा या दोन्ही गोष्टी एकमेकांशी जोडलेल्या असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनामुळे उपस्थित सर्व विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळाले. यावेळी अचिव्हर्स कॉलेजचे डॉक्टर महेश भिवंडीकर सर, दुबे कॉलेजचे प्रमुख राहुलजी दुबे, भाजपा मोहने टिटवाळा मंडळ अध्यक्ष शक्तिवान भोईर, युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस संदीप रतन पाटील, जिल्हा सचिव रमेश कोणकर, मोहने टिटवाळा मंडल युवा मोर्चा अध्यक्ष शशिकांत पाटील, युवा मोर्चा कल्याण मंडल अध्यक्ष सौरभ गणत्रा, सरचिटणीस किरण चौधरी, मंडल सरचिटणीस प्रमोद घरत, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष युवा मोर्चा शैलेंद्र देशपांडे, युवा मोर्चा वॉर्ड क्रमांक दहा अध्यक्ष भूषण बापट, वॉर्ड क्रमांक अकरा अध्यक्ष हेमंत गायकवाड, युवा मोर्चा वॉर्ड क्रमांक आठ अध्यक्ष स्वप्नील पठारे आदी पदाधिकारी, विद्यार्थी मित्र मोठ्या संख्येने उपस्थित होते.